आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी सुबक पाकळीचे तळणीचे मोदक बनवतो आहे. विदर्भामध्ये बाप्पासाठी जास्त प्रमाणात तळणीचेच मोदक बनवले जातात. याची पारी अगदी पातळ आणि खुसखुशीत कशी बनवायची जेणेकरून आतल्या सारणची चव जास्त लागेल आणि पारीची चव कमी येईल. सोबतच आतमध्ये जे सारण बनवणार आहोत ते ड्राय असणार आहे, कुरकुरीतच असणार आहे. त्यासाठी आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे. हवं असेल तर ओलं नारळसुद्धा वापरू शकता. याची पाट सोलून घ्यायची आणि किसून घ्यायचं. रेडीमेड खोबऱ्याचा किसही तुम्ही इथे वापरू शकता. 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठही वापरू शकता. चिमूटभर मीठ घालायचं आणि 1 टेबलस्पून तूप कडकडीत गरम करून घालायचं आहे. एकदा नीट मिक्स करून घ्यायचं आणि हाताने व्यवस्थित तूप पिठाला चोळून घ्यायचं. यामुळे पारी जी आहे ना अगदी खुसखुशीत होते आणि मोदक संपेपर्यंत अशीच खुसखुशीत राहतात. तर हे जे तळणीचे मोदक असतात ना हे 8 ते 10 दिवस टिकून राहतात, अजिबात खराब होत नाही आणि चवीलाही खूप मस्त लागतात. आता पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर करते आहे. तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता, पण दूध वापराल तर चव खूप मस्त येईल. आता यामध्ये थोडं थोडं करून मी दूध घालते आहे आणि पोळ्या बनवण्यासाठी जशी कणिक आपण मळतो त्यापेक्षा थोडा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. मळून झाल्यानंतर याला झाकून ठेवूया, तेव्हापर्यंत आपण सारण बनवण्याची तयारी करूया. तर इथे मी 1 टेबलस्पून साजूक तूप घेणार आहे. 1 टेबलस्पून तूप कढईमध्ये गरम करून घ्यायचं. इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, तर बदाम घेतलेले आहे, अगदी बारीक चिरून घेतलेले होते. सोबतच काजू घ्यायचे आहे आणि याला आपल्याला छान खुसखुशीत होईपर्यंत आणि तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुकं नारळ घालायचं आहे आणि हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. तर हे जे सारण आपण बनवतो आहे ना हे कुरकुरीत असणार आहे, खूप मस्त लागतं. तर यासाठी आपल्याला सुकं नारळ वापरलं तर खूप छान होईल. जर तुम्हाला ओलं नारळ वापरायचं असेल, ओलसर सारण जर आवडत असेल तर तुम्ही इथे ओल्या नारळाचा किससुद्धा वापरू शकता. आता 2 ते 3 मिनिट परतून झालेलं आहे. यामध्ये मी गूळ घालते आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर जेवढं मी खोबरं घेतलेलं होतं तेवढाच गूळ इथे घेतलेला आहे आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. तर गूळ बघू शकता वितळलेला आहे, नीट एकदा आपण परतून घेऊ. आता यामध्ये मी मिल्क पावडर घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर खवा किंवा मावाही तुम्ही इथे वापरू शकता. आता मिल्क पावडर व्यवस्थित मिसळून घेऊया. तर हे सारण बघू शकता तुम्ही, इथे ओलसर सारण दिसते आहे, पण थोड्या वेळानंतर हे पूर्णपणे ड्राय होऊन जातं आणि खूप कुरकुरीत लागतं. पूर्णपणे गार झालं की खूप खुसखुशीत होऊन जातं, त्यामुळेच हे मोदक चवीला खूप मस्त लागतात.
आता सर्वात शेवटी म्हणजे गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड घालायची, नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे. विदर्भामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांना निरोप देत असताना जेव्हा महानैवेद्य बनवला जातो तेव्हा पुरणाचे तळणीचे मोदक बनवण्याची प्रथा आहे. तर त्या मोदकाचा मान असतो. तर विदर्भामध्ये तळणीचे पुरणाचे मोदकसुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. त्या मोदकची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करेल. जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. तर आता सारण बघू शकता मी एका ताटामध्ये पसरवून ठेवलेलं आहे, म्हणजे लवकर गार होईल. आता जी कणिक आपण मळून ठेवलेली होती ती सुद्धा मस्त सेट झालेली आहे. याला एकदा आपण मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे आपण पेढे तयार करून घेऊ. म्हणजे 21 पेढे तयार करून घ्यायचे आहे. जेवढे आपल्याला मोदक बनवायचे आहे ना तेवढे पेढे तयार करून घ्यायचे आहे. मी 21 पेक्षा जास्त पेढे तयार करून घेते आहे, कारण माझ्या घरी बनवल्यानंतर लहान मुले लगेच खायला मागतात, त्यामुळे मला जास्त प्रमाणात मोदक बनवावे लागतात. तर इकडे मी शूटिंगसाठी 21 मोदकची कणिक वेगळी मळून घेतलेली होती आणि जास्तीची कणिकसुद्धा मळून ठेवलेली आहे, त्याचेसुद्धा मी मोदक बनवणार आहे. तर याचे पेढे बनवून झालेले आहे. आता एक पेढा घेऊया, कोरडं गव्हाचं पीठ लावायचं आणि याची पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर हे जे मोदक आहेत ना अगदी पातळ पारीचे असल्यामुळे खूप खुसखुशीत लागतात. कणिकची चव कमी लागते आणि सारणची चव लागते, म्हणजे योग्य प्रमाणात लागते. खूप जास्त सारण असं गोड गोडही लागत नाही किंवा पारीची चव जास्त लागत नाही, अगदी योग्य प्रमाणात चव येते. तर हे मोदक तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अतिशय चविष्ट लागतात. विशेष म्हणजे 8 ते 10 दिवस टिकून राहतात, अजिबात खराब होत नाही आणि संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात. तर आता जसं आपण उकडीच्या मोदकला प्लेट्स बनवतो ना तशा पद्धतीनेच प्लेट्स बनवायचे आहे. बघू शकता, या चिटकल्या नाही तरी चालतील, फक्त हलक्याशा दाबून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण याला एकत्रित आणू तेव्हा व्यवस्थित प्लेट्स याच्या बंद होतात. तर आता मध्यभागी इथे आपल्याला सारण भरायचं आहे. हे खुसखुशीत सारण आता आपण यामध्ये भरूया. बघू शकता तुम्ही, मस्त खुसखुशीत असं सारण तयार झालेलं आहे. आता हे या पद्धतीने बंद करायचं आहे, हलक्या हाताने दाबायचं आहे आणि याचा मोदक तयार करायचा आहे. बघू शकता. तर हा मोदक बनवत असताना आपल्याला काळजीपूर्वक बनवायचा आहे, कारण वरची पारी अगदी पातळ आहे आणि आतलं सारण अगदी कुरकुरीत असल्यामुळे पारी लगेच फुटून जाऊ शकते आणि तेलात तळत असताना यातलं सारण फुटून बाहेर येऊ शकतं आणि मोदक फुटून जाऊ शकतं. जर तुम्हाला सुरुवातीला अशी पातळ पारीचे मोदक बनवता येत नसेल तर तुम्ही थोडी जाड पारी ठेवून सुद्धा बनवू शकता. पण जाड पारीचे जे मोदक असतात ना ते खात असताना पारीची चव जास्त लागते आणि सारणची चव कमी लागते, त्यामुळे पातळ पारीचे जमत असेल तर नक्की करून बघा. थोडे काळजीपूर्वक केले तर अजिबात फुटणार नाही, व्यवस्थित होतात.
तर आता दुसरा मोदकसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. या पद्धतीने आपण कटोरी तयार केलेली आहे आणि याच्या आतमध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे. आणि सारण जर ओलसर असेल ना तर अशी फुटण्याची भीती अजिबात राहत नाही. तुम्हाला जर असं कडक सारण आवडत नसेल तर तुम्ही ओलसर सारण जसं आपण उकडीच्या मोदकसाठी बनवतो तसंही सारण बनवू शकता. दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. पाकळ्या बघू शकता, अगदी सुबक दिसते आहे. अशा पद्धतीने मी इथे 21 मोदक बनवून तयार केलेले आहे. मोदक इथे तयार झालेले आहे. आता तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करायचं आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाही. आपल्याला हे मोदक जे आहेत ना छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे आणि लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळायचे आणि घातल्याबरोबर चमच्याने अजिबात हलवायचे नाही.
तर कढईमध्ये जेवढे मोदक असतील तेवढेच मोदक घालायचे आहे.
थोडा रंग यायला लागला की मग चमच्याने तुम्ही याला परतवू शकता. सर्व बाजूने लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळायचे आहे. सुरुवातीला मध्यम आचेवर ठेवायचं आणि नंतर अगदी मंद आचेवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे मस्त तांबूस रंग येईपर्यंत. तेव्हाच हे मोदक छान खुसखुशीत होतात. तर सुरुवातीला जेव्हा आपण मोदक तेलामध्ये घालतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि नंतर थोडा रंग यायला लागला की अगदी लो फ्लेमवर याला कुरकुरीत होईपर्यंत आणि तांबूस रंग येईपर्यंत तळायचं आहे. तर दुसरी बॅचसुद्धा मी घातलेली आहे आणि हे मोदकसुद्धा मी मस्त मंद आचेवर तळून घेतलेले आहे. या पद्धतीने तळल्यामुळेच हे मोदक जास्त दिवस टिकून राहतात, खराब होत नाही. दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे, मस्त बबल्स यायला लागलेले आहे आणि अगदी कुरकुरीत हे मोदक इथे तयार झालेले आहे. तर या पद्धतीने चाळणीमध्ये पसरवून ठेवा. एकावर एक जर ठेवाल तर वाफ धरल्या जाईल आणि मोदक मऊ पडतील. तर इथे आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहे. हे मोदक मी बरेच वेळा संकष्ट चतुर्थी जेव्हा असते ना तेव्हा बनवतच असते. सारण एकदा बनवून ठेवलं की संकष्ट चतुर्थी जेव्हा आली तेव्हा आपण केव्हाही याचे मोदक बनवू शकतो. तर हे सारण जे आहे खराब होत नाही, केव्हाही तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही याचे मोदक बनवू शकता. आणि बघू शकता हा मोदक वरून बबल्स दिसत आहेत आणि बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल किती खुसखुशीत झाला आहे हा मोदक. आतलं सारणसुद्धा खूप मस्त लागतं चवीला, नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.